चुकलं वगैरे किंवा काही चुकीचे वगैरे शब्द गेले तर मला मी तुमची सुरुवातीलाच माफी मागतो. तुमच्यापेक्षा वयाने खूपच लहान आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं मला वाटलं की यश मिळव म्हणजे आत्ता या सिच्युएशनला असं मला वाटलं की परीक्षा वगैरे पास करणं सोपं असते आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या हँडल करणं खूपच अवघड असते असं मला वाटतंय. आणि यमगे ग्रामस्थांनी ऍक्च्युली माझा रिझल्ट लागला बावीस तारखेला. सुहासदा वगैरे, सुनमणी सर वगैरे, अजितदादा वगैरे फोन केला मला की गावाला थोडं नियोजन करण्याची संधी द्या. म्हणलं ठीक आहे, आता काय दोन चार दिवस देऊया आता, म्हणजे पण आता काय जेवढं आता याच्या आधी बघितले की भरपूर झालं सत्कार वगैरे झाले आता, पण स्वप्नात सुद्धा देखील मी असं कधीच इमॅजिन केलं नव्हतं की इतक्या मोठ्या प्रमाणात लोक इथे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात सत्कार होईल माझा. मी यमगे ग्रामस्थांचा आयुष्यभर या गोष्टीसाठी ऋणी राहील. आणि मी एक आशा व्यक्त करतो की दरवर्षी आम्हाला असे पुन्हा पुन्हा मिरवणूक काढायची यमगे ग्रामस्थ यमगे गावातील विद्यार्थ्यांनी संधी द्यावी असं मला एक मनापासून खूप वाटतंय. कारण यमगे गावाने आतापर्यंत दहावी केंद्रात म्हणा, बारावी केंद्रात म्हणा खूप सारे टॉपर विद्यार्थी दिलेत आणि यापुढेही यमगे गावातील विद्यार्थ्यांनी चांगलं काम करत राहावं असं मला वाटतंय. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेन मुद्द्याकडे येऊयात. सर्वांना उत्सुक म्हणजे ऐकायची प्रिपरेशन किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर पहिली ते सातवी पर्यंत म्हणजे माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळा, केंद्र शाळा विद्यामंदिर यमगे मध्ये झालंय. त्यानंतर पहिली दुसरीच्या आमच्या वर्ग शिक्षिका भोई मॅडम, तिसरीच्या वर्ग शिक्षिका मोरे मॅडम, चौथीच्या वर्ग शिक्षिका शिंदे मॅडम, पाचवी सहावी सातवी सातवीच्या वर्ग शिक्षिका जाधव मॅडम, आठवी नववी दहावीच्या वर्ग शिक्षक आपले पवार सर गावातले. खूप चांगलं मोलाचं सहकार्य लाभलं मला. आणि माझं नेहमी असं ओपिनियन आहे, चांगल्या शिक्षकांच्या शिवाय चांगले विद्यार्थी घडूच शकत नाहीत. आणि आम्ही ज्यावेळी प्राथमिक शाळेत होतो त्यावेळी शिक्षकांची जितकी तळमळ होती, त्यांना असं वाटायचं की विद्यार्थी जितका पुढे जायला पाहिजे, जी ती तळमळ होती, म्हणजे माफ करा मी आउट ऑफ the context म्हणजे घेऊ नका माझे हे शब्द, पण मला असं वाटतं की ती तळमळ सध्या शिक्षकांच्या मध्ये थोडी दिसत नाहीये. कारण विद्यार्थी हा फक्त एकटा घडत असतो, शिक्षक मात्र पूर्ण जनरेशन घडवत असतात. मग मी सर्व शिक्षकांना आव्हान करतो की माझ्यासारखे लाखो विद्यार्थी तुम्ही घडवू शकताय. तुम्ही ठरवलं तर जगाचा कायापालट करू शकताय. पालकांच्या नंतर खूप मोठी व्यक्ती कोण असतील तर ते शिक्षक आहेत. सो माझ्या सर्व शिक्षकांना मी खूप खूप आभारी आहे आणि सर्व शिक्षकांना आव्हान ही देखील आहे की खूप तळमळीने, जिद्दीने सर्व विद्यार्थ्यांना शिकवावं.
त्यानंतर ऍक्च्युली माझं अकरा बारावीचं कॉलेज शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेज मुरगुडला झालं. ऍक्च्युली खूप डिफिकल्ट सिच्युएशन होती अकरा बाराला ऍडमिशन घेणं. सुरुवातीला थोडा वेळ देवचंद ऍडमिशन घेतलं, त्यानंतर थोडा वेळ मुरगुड देवीला पण गेलो, पण काय थोडं खूप जास्त भीती वाटायला लागली. आणि मग ठीक आहे म्हटलं, शिवराजांनी पण मला ऍडमिशन देताना सुरुवातीला नकार दिला. मग पिंपळे सरांनी थोडीशी हेल्प केली ऍडमिशन घ्यायला वगैरे, शिवराजांनी पण मला ऍडमिशन दिलं. त्यानंतर अकरा बारावीला रविराज चॅरिटेबल ट्रस्ट आणि राजेंद्र हजारे यांनी मला मार्गदर्शन केलं, आर्थिक मदत केली. त्यानंतर सीईटीला चांगले मार्क पडले. असं वाटलं नव्हतं की सीओईपी सारख्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल. महत्वाचा मुद्दा हाच की सीओईपी सारख्या नामांकित कॉलेजमध्येच हे एक्सपोजर भेटते. सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की सर्वांनी, म्हणजे बघा, म्हणजे माझं ओपिनियन व्यक्त करतो, सर्वांनी अकरावी बारावी सायन्सच करावं. सायन्स किती इतकी तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करते त्या प्रमाणात आर्ट्स किंवा कॉमर्स करत नाही, असं माझं वैयक्तिक ओपिनियन आहे. आउट ऑफ कंटेक्स्ट म्हणजे घेऊ नका या गोष्टी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं आणि कॉलेजमध्ये असताना मला फाउंडेशन फॉर एक्सलन्स आणि कॅल्स ऑफ इंडिया यांनी दोन सी एस आर थ्रू वर्ष वार्षिक चाळीस हजार प्रत्येकी चाळीस हजार स्कॉलरशिप प्रोव्हाइड केली. स्कॉलरशिप देत असतानाच मी सुद्धा स्कॉलरशिप सेक्शन मध्ये कॉलेजच्या कमवा आणि शिका योजनेमध्ये एका तासाला साठ रुपये मला देत असायचे, मी काम करत होतो त्यावेळी. सो जितकं जमल तितकं काम करायचो, कारण थोडं नाश्त्याचा वगैरे पण खर्च काढायचा होता आपल्याला. सो त्या गोष्टी केल्या. पण मीन वाईल आमच्या कॉलेजमध्ये बोट क्लब आहे, मग अक्षयची ओळख झाली. अक्षय आमच्या कॉलेजमध्ये माझ्या दोन वर्ष सिनियर आहे, पण आता अक्षयच म्हणतो त्याला, आणि म्हणजे काय म्हणजे अक्षय म्हणतोय आता, त्यामुळे ठीक आहे आता. आणि अक्षय माझा ऑर्गनायझर होता ऍक्च्युली कायाक पायलटचा, म्हणजे बोटिंग शिकवायचा आम्हाला, सिनियर होता. पण ऑर्गनायझरचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर भावामध्ये झालं. अख्ख्या सख्या भावासारखं मला वागणूक दिली. वहिनी म्हणजे माझे पेपर वगैरे व्हायचे तेव्हा अक्षय आणि वहिनी अक्षय आणि वहिनी माझ्यासोबत जेवायला वगैरे यायचं, कारण थोडे एकटं वगैरे म्हणजे युपीएससीच्या प्रिपरेशन जर्नीमध्ये थोडा एकटाच प्रवास असतोय, कारण झगडण्याच्या success has many fathers but स्ट्रगलला कोणी जवळ करत नसते ऍक्च्युली. सो माझं सगळ्यांना आव्हान हेच आहे की जे विद्यार्थी झगडत आहेत त्यांना समाजाने उचलून घेतलं पाहिजे. म्हणजे जसं म्हणजे भरपूर शिक्षकांनी काहीतरी आव्हान केलं असं मला वाटतं. म्हणजे कोणतरी मला ऍक्च्युली फोन केला होता, मला वाटतं भावदे मॅडम काय कोणी फोन केला होता माहित नाही. त्या म्हणाले की सातवीपर्यंत विद्यार्थी चांगला असतोय किंवा दहावीपर्यंत विद्यार्थी चांगला असतोय, पण त्या विद्यार्थ्याचं पुढे काय होतं हे शिक्षकांच्याकडून थोडंसं विसरून जातं, असं म्हणजे त्यांनी व्यक्त केलं. मग मला शिक्षकांना एवढंच आव्हान आहे की मानसिक सपोर्ट म्हणा किंवा आर्थिक सपोर्ट म्हणा, जितका तुम्हाला जमेल तितका तुम्ही चांगल्या विद्यार्थ्यांना करा, कारण शेवटी विद्यार्थी घडला तर समाज घडतो, समाज घडला तर देश सुधारतो. आता coming to my U P S C preparation, म्हणजे युपीएससी करायचं दोन हजार सतरा अठरा मध्ये सीओईपी मध्ये एकाच वर्षी पंधरा विद्यार्थ्यांचं युपीएससीच्या फायनल लिस्टमध्ये सिलेक्शन झालं. मग मला असं वाटलं की आपल्याकडे गावाकडे आलेली पोरं आहेत, माझ्यासारखेच पर्सेंटेज वगैरे घेतलेले आहेत, माझ्यापेक्षा काहींचा सीजीपीए कमी पण होता. मग थोडं असं वाटलं की आपण पण तयार करू शकतो. लहानपणापासून थोडं प्रशासकीय अधिकारी व्हायची अशी इच्छा होती, पण युपीएससी वगैरे करायचं हे नक्की माझं कॉलेजमध्ये म्हणजे सीओईपी मध्ये असताना थर्ड इयर फोर्थ इयरलाच ठरलं. सो मग त्यावेळी थोडं एनसीईआरटी वगैरे वाचायला चालू केल्या. गावाकडच्या मुलांना थोडं असं वाटत असतं की थोडं इंग्लिश वगैरे वीक आहे. माझं दहावीपर्यंत शिक्षण मराठी मीडियम मधूनच झालंय आणि याचा मला सार्थ अभिमान वाटतोय. आणि महाराष्ट्र शासनाने मराठीच्या उद्धारासाठी अजून चांगली चांगली पावलं घेतली पाहिजे असं मला नक्की आणि खूप मनापासून आणि तळमळीने वाटतंय.